नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने बाजारात जसा मिळतो तसाच घरच्या घरी बदाम मिल्कशेक बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी या ठिकाणी मी फुल फॅटवालं एक लिटर दूध घेतलं आणि हे दूध गरम केलेलं होतं. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता दुधावरती सायसुद्धा आलेली आहे. तर आता या दुधामधील एक चमचा दूध वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि बाकीचं जे दूध आहे ते आपल्याला साईज सकट गॅसवर ठेवायचं आणि मिडियम आचेवर या दुधाला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी येईपर्यंत आपण जे दूध वाटीमध्ये बाजूला काढून ठेवलं होतं त्या वाटीमध्ये आपल्याला फक्त दोन चमचे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर टाकायचे आणि या दुधामध्ये हे कस्टर्ड पावडर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघू शकाल आपलं कस्टर्ड पावडर आहे दुधामध्ये आता छान मिक्स करून झालेलं आहे. आता हे दूध आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि भांड्यामध्ये टाकण्यासाठी वीस बदाम घेतले. बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले आणि सकाळी बदामची साल काढून घेतली आहे. बदामसोबत यामध्ये आपल्याला चार हिरवी विलायची टाकून घ्यायची आणि हिरवी विलायची आणि बदाम ग्राइंड करण्यासाठी यामध्ये थोडंसं दूध टाकून बदामची छान रवाळ पेस्ट ग्राइंड करून घ्यायची. तर बघू शकता रवाळ पेस्ट ग्राइंड झाली. आता ही पेस्ट आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपण जे दूध गॅसवर उकळायला ठेवलं होतं त्या दुधाला आता छान उकळी आली आणि दुधावरची सायसुद्धा दुधामध्ये छान आता मेल्ट झालेली आहे. तर अशी दुधाला उकळी आल्यानंतर या दुधामध्ये अर्धी वाटी साखर आणि आपण जे दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचे आणि लगेच या दुधामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडरचं दूध असं मिक्स करायचे, म्हणजे कस्टर्ड पावडरच्या दुधामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. तर या ठिकाणी दुधामध्ये आता कस्टर्ड पावडरचं दूध व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. तुम्ही बघू शकता दुधामध्ये आपल्या कस्टर्ड पावडरच्या दुधाची अजिबात गुठळी तयार झालेली नाही. तर आता या दुधाला आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकाल आता दुधाला छान उकळी आली आहे. अशी उकळी आल्यानंतर या दुधामध्ये आपण जी बदामची पेस्ट तयार केली होती ती सर्व पेस्ट या दुधामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर या दुधामधील थोडंसं दूध मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेली सर्व बदामची पेस्ट काढून आपल्याला या दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बदामची पेस्ट दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची. बदामची पेस्ट दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता हे दूध आपल्याला मीडियम आचेवर तीन ते चार मिनिटभर आटवून घ्यायचं आहे. चार मिनिटभर दूध आटून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकाल आता दुधाला बऱ्यापैकी दाटसरपणा आला आहे. असा दाटसरपणा दुधाला आला की या दुधामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे कट केलेले ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आणि दुधामध्ये मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर परत हे दूध आता आपल्याला एक मिनिटभर छान उकळून घ्यायचं आहे.
एका मिनिटानंतर आता हे दूध बदाम मिल्कशेकसाठी तयार झालं आहे की नाही ते कसं बघायचं आहे, तर या दुधातील चमचा आपल्याला उलटा करायचा आहे आणि या चमच्यावर लाईन ओढून बघायची. तर तुम्ही बघू शकता चमच्यावर छान लाईन ओढल्या गेली आहे. अशी लाईन ओढल्या गेली की समजून जायचं की हे दूध आता बदाम मिल्कशेकसाठी तयार झालं आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करायचा आणि हे दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचे. म्हणजे हे दूध आपल्याला तासभर बाहेर ठेवायचे थंड करण्यासाठी आणि त्यानंतर एकदम थंड होण्यासाठी हे दूध आपल्याला फ्रीजमध्ये एक तास ठेवायचं आहे. तर या ठिकाणी तयार केलेला बदाम मिल्कशेक मी फ्रीजच्या बाहेर एक तास आणि फ्रीजमध्ये ठेवून एक तास असा दोन तास मी थंड करून घेतला. थंड झाल्यानंतर बघू शकता एकदम मस्त असा दाटसर बदाम मिल्कशेक तयार झाला. बाजारात मिळतो अगदी तसाच्या तसाच घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी बदाम मिल्कशेक तयार झाला आहे. तयार केलेला बदाम मिल्कशेक ग्लासमध्ये काढून घेतला. आता या बदाम मिल्कशेकवरती थोडेसे कट केलेले बदाम टाकून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी खूप मस्त असा आपला बदाम मिल्कशेक तयार झाला आहे. तर माझ्या पद्धतीने असा बदाम मिल्कशेक नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.